साकोरे गावातील महिलांचा आक्रोश, अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी कळवण पोलीस ठाण्यावर मोर्चा. कळवण तालुक्यातील साकोरे गावातील महिलांनी गावात वाढलेल्या अवैध दारू विक्री विरोधात आवाज उठवत कळवण पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा काढला. गावातील काही किराणा दुकानदार किराणा मालाच्या आडून देशी व विदेशी दारू विकत असल्याने गावातील पुरुष व्यसनाच्या आहारी जात असून घरातील महिलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गावातील आदिवासी महिला दिवसभर मेहनत करून मिळवलेल्या पैशावर कुटुंब चालवतात, मात्र त्यांचे पती व तरुण मंडळी दारूच्या आहारी जाऊन घरी धिंगाणा घालतात. अनेक महिलांना पतींकडून मारहाण, शिवीगाळ सहन करावी लागत आहे. एका महिलेने सांगितले की बचत गटाच्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी साठवलेले 10,000 रुपये पतीच्या हाती लागले आणि त्यातील 9,500 रुपये दारूच्या उधारीत गेले. परिणामी कुटुंब उपाशी राहण्याची वेळ आली आहे. या परिस्थितीला आळा घालण्यासाठी महिलांनी शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख सत्यवती आहेर यांच्या नेतृत्वाखाली कळवण पोलीस ठाण्यात जाऊन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे व पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब गाडवे यांना निवेदन दिले. महिलांनी गावातील अवैध दारू विक्री तात्काळ बंद करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला. निवेदन देतेवेळी उपतालुका प्रमुख साक्षी आहेर यांच्यासह गावातील अनेक महिलांचा सहभाग होता. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.